नमस्कार मित्रांनो, Vidya Ki Rasoi मराठी स्पेशलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवित आहोत गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू. हे लाडू बारा महिन्यात आपण कधीही बनवू शकतो, कारण का हे लाडू आपण बारा महिन्यात कोणत्याही ऋतूमध्ये बनवू शकतो आणि खाऊ शकतो. इतके हे पौष्टिक आणि आपल्या शरीरास उपयोगी आणि खूपच चांगले एनर्जी देणारे हे लाडू आहेत. कसे बनवतात हे लाडू हे बघण्याकरता चला जाऊया किचनकडे. हे बघा मैत्रिणींनो, गव्हाच्या पिठाचे लाडू बनवण्यासाठी आपण हे सर्व सामुग्री घेतली आहे. खारी, खोबरे, बदाम हे सगळे पाव पाव किलो आहे. गूळ एक किलो, गव्हाचं पीठ एक किलो आणि तूप एक किलो. ही सर्व सामुग्री आपल्याला लाडू बनवण्यासाठी आपण घेतली आहे. खारीक आणि खोबऱ्याचे मी बारीक बारीक काप केले आहे, ते नंतर मी मिक्सरमध्ये फिरवून घेईन, म्हणजे थोडी त्याची पावडर होईल. आणि बाकीचे साहित्य आपण बघूया. दोन किलो तुपाचा डबा आहे, मला एकच किलो तूप लागणार आहे. याच्यातून पाहिजे तेवढं मी याच्यातून वापरून घेईल. चला तर बनवूया गव्हाच्या पिठाचे लाडू. एक किलो तूप मी डब्यातून पातेल्यात ओतून घेतलं आहे. आता आपण गव्हाचे पीठ सर्वात आधी गव्हाचे पीठ शेकून घेऊया. तूप मी कढईत आधी थोडं टाकून घेतलं आहे, शंभर दीडशे ग्राम. नंतर पाहिजे तसं तसं आपण घेऊया. गव्हाच्या पिठाचे लाडू करण्यासाठी हे बघा, हा मी जाडसर गव्हाचं पीठ दळून घेतलं आहे, कारण का लाडू मग तोंडाला अजिबात चिटकत नाही. कुठल्याही प्रकारचे आपण लाडू बनवतो त्याच्यासाठी थोडंसं जाडसर पीठ आपण दळून घ्यायला पाहिजे, म्हणजे लाडू आपले खूपच छान आणि चविष्ट होतात आणि अजिबात तोंडाला ते लाडू चिटकत नाही आणि व्यवस्थित तोंडात टाकताच विरघळून जातात. चला तर आपण आता हे गव्हाचे पीठ चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण याला चांगले शेकून घेऊया. हे बघा, गॅस ऑन केला आहे मी आता आणि आपण हे पीठ आता चांगल्या प्रकारे शेकून घेऊया. थोडं तूप अजून मी टाकून घेत आहे कढईत. जसं आपल्याला लागेल तसं तसं आपण याच्यात तूप टाकून घेत जाऊ, कारण का आपल्याला पीठ जा जास्त एकदम सुकं पण शेकायचं नाही आहे आणि जास्त ओलं पण नाही, कारण का जास्त ओलं झालं तर लाडू बांधायला मग आपल्याला थोडी फजिता होते आणि सुकं झालं तरी मग लाडू वळत नाही. म्हणून आपल्याला एकसारखं तूप टाकून चांगलं शेकून घ्यायचं आहे. हे बघा, खारीक मी मिक्सरमध्ये अशी दळून घेतली आहे, नाही बारीक नाही जाडी, मला अशीच पाहिजे आहे.
ही मी आता मिक्सरमध्ये दळून घेतली आहे आणि खोबरं पण मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. हे बघा, हे असे बारीक बारीक मी याच्या चकत्या केल्या आहे खोबऱ्याच्या वाटीच्या आणि ते पण आता हे बघा अशा प्रकारे मी खोबरं पण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. चला तर आता पीठ आपण चांगल्या प्रकारे गव्हाचं पीठ शेकून घेऊ. कलर गव्हाच्या पिठाचा चांगला चेंज होईपर्यंत आपण लालसर होईपर्यंत पिठाला चांगल्या प्रकारे शेकून घेऊया. एक किलो पीठ आहे तर त्याचे मी दोन बॅच केली आहे. आता हे अर्धा किलो घेतलं आहे कारण की कढई माझी बरीच मोठी आहे आणि अर्धा किलो मी परत नंतर शेकून घेईल. एकदमच एक किलो पीठ नाही शेकायचे कारण का ते व्यवस्थित मग शेकल्या जात नाही. कढई मोठी असो वा लहान असो, निम्मे निम्मे करूनच आपण शेकून घेऊ. हे बघा, गूळ पण अशा प्रकारे मी चाकूनी बारीक बारीक कापून घेतला आहे. खरी आपण हे जे पीठ शेकतो हीच खरी मेहनत आहे. पीठ अजिबात कच्चं राहायला नको आणि जास्त जळायला पण नको. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला पीठ चांगल्या प्रकारे शेकून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचे लाडू अतिशय पौष्टिक असतात खाण्यासाठी. हे कोणत्या पण ऋतूमध्ये आपण खाऊ शकतो. कुठं कुठं याला तहान भुकेचे लाडू म्हणतात, कुठं कुठं याला पौष्टिक लाडू म्हणतात. आपली आपली ही एक सांगण्याची पद्धत असते. गव्हाच्या पिठाची मला ही दोन किलो पिठाची लाडूची ऑर्डर आलेली आहे गव्हाच्या पिठाची. त्या हिशोबाने मी सगळे सामुग्री घेतली आहे. लाडू बनवल्यावर मी तुम्हाला दाखवेलच पॅकिंग केल्यावर. कोकोनट बर्फी बर्फीची पण मला ऑर्डर आली होती, ती पण मी बनवली आहे. आणि ड्रायफ्रूटचे पण मी खजुराचे आणि ड्रायफ्रूटचे पण लाडू बनवणार आहे, त्याची पण मला ऑर्डर आलेली आहे. हे सर्व मी आपल्याला प्रत्येक एक एक चॅनलमध्ये दाखवणार आहे. हे बघा, हे सर्व तूप आपण आता पिठात ओतून घेतलं आहे. पहिली मी पिठाला सुकं शेकून घेतलं, कारण का मी जे पहिली एक बॅच शेकला आहे ना पिठाचा, तो थोडा ओलसर झाला आहे माझ्या हाताने, म्हणून मी ह्या पिठाला थोडं सुकं शेकत आहे. कारण का बांधण्याच्या वेळेस मग लाडू फारच ओले होतील म्हणून थोडं मी याला सुकं शेकत आहे. बघूया पाहिजे तसं नंतर नंतर आपण याच्यात तूप टाकत जाऊ.
मैत्रिणींनो, आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आपल्या सर्वांच्या कमेंट्सची मी खूप आतुरतेने वाट बघत असते आणि लाईक पण करा, तुमच्या मैत्रिणी मित्रांमध्ये शेअर करा आणि जे पण नवीन आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या सगळ्यांच्या सहयोगानेच माझे चॅनल अजून ग्रो होणार आहे, तो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, पीठ आपलं शेकून झालं आहे. आता आपण खोबरं शेकून घेऊ. खारीक तर आपली रेडीच आहे, फक्त आपल्याला आता हे खोबरं शेकून घ्यायचं आहे. हे बघा, बदाम पण माझी कापून झाली आहे, हेच मी आपल्याला दाखवत आहे. बदाम, खारीक, खोबरं सगळं रेडी आहे. तर आपल्याला या दोन वस्तू तर काही शेकायचे नाही आहे, म्हणून खोबरं मी चांगल्या प्रकारे शेकून घेतलं आहे. आता आपण हे गुळाचा पाक करूया. गुळाचा पाक करण्यासाठी मी कढई, मोठ्या कढईमध्ये गूळ टाकला आहे. हा एक किलो गूळ आहे. एक किलो पिठाला एक किलो गूळ एकदम परफेक्ट आहे. याच्या आधी पण मी एक किलो पिठाचे लाडू केले, अजून मला हे एक किलो पिठाची ऑर्डर होती म्हणून मी आज हे परत करीत आहे. हेच लाडू माझे आता ह्या चार दिवसात रिपीट झाले आहे. लाडू कुठल्याही प्रकारचे लाडू असं हे बनवून देते आणि बर्फीसुद्धा, बेसन बर्फी, मूग दाल बर्फी, कोकोनट बर्फी, शेंगदाणा चिक्की, सगळ्या प्रकारच्या चिक्क्या मी बनवित असते. हे बघा, याच्यातमध्ये आपण गुळामध्ये जेवढं आपल्याला गूळ जेवढ्या तुपामध्ये गुळामध्ये जेवढं तूप बसेल एवढंच आपल्याला तूप टाकायचं आहे, नाही जास्त नाही कमी. एकदम गुळाच्या वर तूप यायला नको आणि एकदम कमी पण व्हायला नको. ह्या अशा पद्धतीने आपल्याला तूप याच्यात टाकायचं आहे. गुळाचा आपण पाक करीत आहोत, तर आपल्याला नाही एक तारी नाही दोन तारी असं नाही करायचं आहे. थोडंसं आपला हा जो गुळाचा पाक आहे मामूली चिकट झाला की आपण खाली उतरवून घेऊया.
हे बघा, गूळ पूर्ण मेल्ट झाला आहे. गूळ मेल्ट झाला की आपण गॅस कमी करूया. अजून गॅस मी फुल ठेवलेला आहे. हे बघा, गूळ मेल्ट झाल्यावर आपण पूर्ण गुळाचा पाक पिठात ओतून घेऊया. या गुळाचा पाक हा साखरेच्या पाकासारखा आपण एक तारी दोन तारी नाही करत, तो बराबर गूळ मेल्ट झाला का आपण बर्फी असो लाडू असो त्याच्यात ओतून घ्यायचं, कारण का तो एकदम परफेक्ट होऊन जातो नंतर. हे बघा, अशा प्रकारे आपण या पिठात सगळे ड्रायफ्रूट आणि खारी खोबरं सगळं मिक्स केलं आहे. आणि आता हा गुळाचा पाक आपण पिठात मिक्स करत आहे चांगल्या प्रकारे, खाली वर करून मोठ्या घमेल्यात मी हे मिक्स केलं आहे. हे बघा, दोन मिनिटातच आपलं जे मिश्रण आहे खूप छान झालं आहे. किती ओलसर दिसत होतं गुळाचा पाक मिक्स करताना. हे बघा किती खरबरीत मस्त झाले आहे हे मिश्रण. हे बघा, अशा प्रकारे आपण लाडू बनवित आहोत. खूपच छान आणि टेस्टी लागतात हे गव्हाच्या पिठाचे लाडू. हे बघा, संपूर्ण लाडू माझे बांधून झाले आहे. हे तुम्हाला मी फटाफट दाखवित आहे, कारण काय करायला मला बराच वेळ लागला. तर कशी वाटली आमची ही रेसिपी लाईक कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. Thank you.